ही पहा, ही आहे कैरीची भाजी. आता मस्त मस्त कैऱ्या येत आहेत बाजारामध्ये, अगदी छान आंबट गोड अशा कैऱ्या. आल्या की नाही तुमच्या तोंडाला पाणी? तर ही कशी केली आहे भाजी मी, याकरता तुम्हाला माझी रेसिपी पाहावी लागेल. चला आपण सरळ कृतीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati's kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आता कैरीचा सीझन येतो आहे, भरपूर लोकं लोणचंही टाकतात. तर आज तुम्हाला मी ह्या कैरीपासून कैरीची भाजी कशी बनवायची हे दाखवणार आहे. खूपच छान आणि टेस्ट लागते, अगदी याची चव आंबट गोड आणि तिखट अशी लागते. चला आपण सरळ कृतीकडे वळूया. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं, कैरीना छान अशी धुवून घ्यायची. हिला मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे कैऱ्यांना माझ्या, आणि म्हणजे याच्यावरती धूळ वगैरे असेल सगळे निघून जाते. आता आपण हिला कापायचे आहे. तर पहिले आपण हिचं असं देठ काढून घ्यायचं आहे दोन्ही साईडचं. त्यानंतर आपण हिला आता ही याच्या आतमधला जो गर असतो ना तो जास्त कडक नाही राहत, तो थोडा सॉफ्ट राहतो. तर आपण हिला मधूनसुद्धा कापू शकतो. आता तुम्ही म्हणणार तुम्ही याचं साल काढत नाही, तर या आपल्याला याचं साल काढायचं नाही आहे. याचं बिना साला सालासकट आपल्याला याचं हिला करायचे आहे. तर खूपच छान लागते. याचं साल पण आहे ना जास्त जाड नाही राहत. हे बघा, याचं साल असे पातळ असतं, म्हणजे ते खाल्लं तरी पण छान लागते. कोणा कोणा कैरीचं काय असतं, साल खूप जाड असतं ना, त्याच्यामुळे आपण ते कधी कधी काढू शकतो. आता मी याचं साल नाही काढत आहे. आणि तुम्ही हिला तुमच्या हव्या त्या आकारामध्ये जाड किंवा बारीक कसे कापून घ्या. हे बघा, असं मस्तपैकी हिला कट करून घ्यायचं आहे. आतमध्ये बघा छान आहे, पाहू शकता तुम्ही. आणि याचा गर अगदी सॉफ्ट असतो. हे बघा अशा प्रकारे, म्हणजे तुम्ही मधून जरी कापली ना तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. याचा गर हा काढून टाकायचा आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या हव्या त्या आकारामध्ये तिला कट करू शकता. थोडेसे मोठेच करा, म्हणजे कसं आहे आपल्याला ते खाताना खूप छान लागतात. थोडेसे असे मोठे काप केले ना, म्हणजे आपण जेवताना जेव्हा तिला खातो ना तेव्हा ती कैरीची जेव्हा चिरी जेव्हा येते ना ते ती खाण्याची मजा काही औरच असते. त्याच्यामुळे मी थोडे मोठेच करते तुकडे. माझी मुलगी तर अशीच. हे बघा अशा प्रकारे याचे छान असे मोठे मोठे तुकडे करून घेते मी मस्तपैकी. खूप छान लागते ही कैरीची भाजी. कैरीचा सीझन आला ना तर की माझ्या घरी ही भाजी असतेच. आपण ह्या भाजीला दहा ते पंधरा दिवस अगदी सहज स्टोअर करून ठेवू शकतो. फ्रीजमध्ये ठेवा तुम्ही तिला, बाहेर नका ठेवत जाऊ. बनवली की तिला फ्रीजमध्ये ठेवायची, जेवताना काढायची आणि थोडं थोडं ताटामध्ये वाढायची. खूप छान लागते तोंडी लावायला आणि पटकन संपते ही. खरं म्हणजे राहतच नाही पंधरा दिवस. आमच्या घरी तर बनते, संपली की लगेच आम्ही बनवतो. म्हणजे मिस्टरांना फार आवडते. अशा प्रकारे आपण याचे मस्तपैकी असे मोठे मोठे काप करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे मी असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत कैरीचे. आता आपण याची भाजी कशी बनवायची ते तुम्हाला दाखवते मी. चला आपण सरळ कृतीकडे वळूया. आता इथे मी कढई ठेवली आणि गॅस चालू केलेला आहे. कढई आपली छान तापू द्यायची आपल्याला.
आता आपली कढई छान तापली. आता आपण तेल टाकायचं आहे. इथे मी आता माझे कैऱ्या तीनच आहे, त्याच्यामुळे मी तीन ते चार पळ्या तेल टाकते. तुम्ही तुमच्या अंदाजे टाकू शकता कैरीच्या हिशोबाने, चार पळ्या बस. तेल आपलं छान तापू द्यायचं आहे. हे पहा, आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपल्याला टाकायचं आहे जिरं. आता इथे मी दोन चमचे जिरं टाकते. जिरं छान तडतडू द्यायचं आहे आपल्याला. हे बघा, छान जिरं तडतडतंय. त्यानंतर आपल्या याच्यात टाकायचं आहे मोहरी. मोहरी एक लक्षात घ्या, कैरीची भाजी करताना मोहरी जास्त टाका, म्हणजे ना खूपच छान लागते त्याची टेस्ट. आता इथे मी तीन चमचे मोहरी टाकते. मोहरीमुळे ना कैरीच्या भाजीला खूप छान टेस्ट येते आणि खूप छान लागते ते. मोहरी पण छान तडतडू द्यायची आपल्याला. आता मोहरी छान तडतडली, त्यानंतर आपल्या याच्यात टाकायचं आहे मेथी दाणा. हे बघा, इथे मी एक मोठा चमचा मेथी दाणा टाकते. बघा आवाज येतोय ना, छान तडतडते, असं तडतडू द्यायची तिला छान तेलामध्ये मेथीला पण. त्यानंतर आपल्याला टाकायचे आहे याच्यामध्ये बडीशोप. इथे मी दोन मोठे चमचे बडीशोप टाकते आहे. तुम्ही जास्त टाकले तरी पण काही हरकत नाही. बडीशोपमुळे पण खूप छान याला स्वाद येतो आणि खूप छान चव लागते. हे बघा, मस्त आवाज येतो आणि तडतडण्याचं असं छान तडतडू द्यायची, म्हणजे आपल्याला ते कच्चे लागत नाही जेव्हा आपण कैरीची भाजी खातो ना तेव्हा. आता हे छान झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे, म्हणजे आपण इथे मसाले टाकणार, मसाले जळू नये याकरता आपल्याला थोडीशी गॅसची फ्लेम लो करायची. आता आपण टाकायचे आहे याच्यामध्ये धना पावडर. इथे मी दोन चमचे धना पावडर टाकते. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे हळद टाकते. लाल तिखट टाकते मी दोन चमचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता लाल तिखट. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही, आता हे मला तिखट नाही म्हणून मी दोन अडीच चमचे टाकते. थोडासा इथे मी गरम मसाला टाकते पाव चमचा. आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे, म्हणजे आपले मसाले जळू नये म्हणून. छान याला मिक्स करायचं आहे. हे पहा किती छान कलर आलेला आहे चटणीचा. आता आपले मसाले जळू नये ह्याकरता आपल्याला याच्यात टाकायचं आहे एक घोट पाणी. हे बघा, पाणी टाकल्यामुळे ना मसाले पण आपले छान भाजले जातात आणि आपलं तेल जे असतं ना ते छान असं वरती येतं मस्तपैकी आणि मसाले छान शेकले जातात आणि जळत पण नाही. अजून थोडं पाणी टाकते मी आणि गॅसची फ्लेम थोडी मीडियम करून आपल्याला हे मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. वा वा वा, बडीशोपचा अगदी इतका सुंदर सुवास येतोय ना आणि खाताना तर खूपच छान लागते. बडीशोप तुम्ही अख्खीच टाका, म्हणजे दाताखाली आली ना ती तर खूप छान लागते. आता आपले मसाले छान भाजले गेलेले आहेत. आता आपण याच्यात टाकायचे आहे आपली कैरी. हे बघा, कैरी टाकून आपण छान याला मिक्स करूया मस्तपैकी.
आता आपली कैरी ना थोडीशी कडक असते, तिला शिजण्याकरता आपण याच्यात टाकायचं आहे थोडंसं पाणी. आता तुम्ही पाण्याची कन्सिस्टन्सी तुमच्या हिशोबाने टाकू शकता. तुम्हाला पातळ हवं असेल तुम्ही पातळ ठेवा, पण सध्या आपण थोडं शिजण्याकरता याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकते. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या अंदाजे कैरी बुडेल ना तित इतपत तुम्ही पाणी टाका आणि आपल्याला हिला झाकण ठेवून वाफून घ्यायची आहे, म्हणजे आपली कैरी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता आपल्याला हिला छान शिजवून घ्यायची. आपण मीठ नंतर टाकायचं आहे, मीठ पहिले टाकू नका तुम्ही, म्हणजे कैरी ना शिजत नाही लवकर. मग थोडंसं शिजली की मग आपण मीठ टाकूया. आता हिला पाच मिनिटापर्यंत आपण जराशी गॅसची फ्लेम थोडीशी तुम्ही हाय ठेवली तरी चालेल, हायवरती तिला पाच मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही हिला असं मध्ये मध्ये पण उघडून बघत जा. आता बघा आपलं पाणी थोडंसं आटलं गेलेलं आहे याच्यामधलं, तुम्ही पाहू शकता. आणि आपली कैरी ना शिजली आहे, थोडीशी अगदी मऊ झालेली, जास्त पण नाही तुम्हाला शिजवायचे, ओव्हरकुक नाही करायचे तिला. म्हणजे आपण जेव्हा गूळ टाकू त्याच्यामध्ये तेव्हा ती गुळासोबत अजून थोडं शिजेल ना. आणि जेव्हा आपण तिला खाऊ, भाजी कैरीची भाजी तयार झाल्यावर, तेव्हा आपल्याला ही चिरी अशी उचलता आली पाहिजे कैरीची. त्यामुळे बघा तुम्हाला अशा प्रकारे तिला शिजवायची आहे. आता गरम आहे बघा, थोडीशी सॉफ्ट झालेली आहे. आता आपली कैरी ना म्हणजे शिजलेली आहे. आता आपल्याला ह्या स्टेजला काय करायचं आहे, याच्यात टाकायचं आहे आपल्याला मीठ. आता इथे थोडंसं मी अर्धा चमचा सेंधा मीठ टाकते, म्हणजे पचायला पण जरा चांगलं वाटेल आणि टेस्टला पण चांगलं लागते. आणि आपलं साधं मीठ हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा आवश्यकतेनुसार टाका. इथे मी माझ्या आवडीनुसार टाकते बस. सेंधा मीठ तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर काही हरकत नाही आहे, पण मी टाकते म्हणजे त्याची टेस्ट चांगली येते. तुम्ही पण नक्की टाकून बघा. आता आपलं पाणी बघा त्यातलं आटलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, आता थोडीशी हे पातळ ना छान लागते, म्हणजे आपण जेव्हा याच्यामध्ये गूळ टाकू ना, गूळ टाकल्यामुळे ती थंड झाल्यावर थोडी घट्ट होते, त्याच्यामुळे आपण याच्यात थोडंसं अजून पाणी टाकूया. म्हणजे तुम्ही अर्धा ग्लास पाणी टाका याच्यामध्ये. हे बघा थोडंसं टाकेल मी. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे गूळ. इथे गूळ तुम्ही तुमच्या कैरीच्या हिशोबाने टाका. तुमची कैरी जास्त आंबट असेल तर तुम्ही त्या हिशोबाने गुळाची क्वांटिटी वाढवू शकतात. आता इथे मी एक वाटी टाकली आहे. थोडा वेळ मी टेस्ट करून बघेल, म्हणजे जरा जास्त मला आंबट लागले तर मी अजून गुळाची क्वांटिटी वाढवेल. तुम्ही गुळाऐवजी साखरही टाकू शकता. फक्त कैरी शिजल्यानंतर थोडीशी सॉफ्ट झाल्यावरती तुम्ही गूळ टाकायचा आहे. गूळ टाकण्याची घाई करायची नाही आहे. आपल्याला गूळ टाकून तिला झाकून नाही शिजवायचं आहे. गूळ टाकलं तर तिला फक्त झाकण उघडं ठेवूनच असं तिला शिजवायचे आहे, म्हणजे गूळ त्याच्यामध्ये छान मुरला जाईल आपल्या कैरीमध्ये. म्हणजे आपली कैरीची जी फोड आहे ना ती छान अशी गोड गुळचट लागेल, तिखट लागेल आणि आंबटही लागेल. आता हिला आपण गुळामध्ये छान होऊ देऊया. जास्त गूळ आपल्याला पाक नाही करायचा आहे, गूळ फक्त पगळूस तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये शिजवायचा आहे.
हे बघा, थोडीशी आता उकळी होते वेळ, थोडं टेस्ट करून बघते मी. अजून मला थोडं गूळ लागेल. इथे मी अजून एक वाटी गूळ टाकते. जर तुमची कैरी समजा देशी असेल तर देशी कैरी खूपच आंबट असते, तर तिला तुम्हाला गूळ जरा जास्त लागेल. थोडीशी गोड आंबट छान लागते ही, जास्त पण आंबट मग मुलं खात नाही. हे बघा, तुम्ही तुमच्या हिशोबाने गूळ आणि साखर इथे ॲड करू शकता. कोणाकोणाला आंबट आवडतं, कोणाकोणाला गोड आवडतं. ही मुलंही अगदी छान आवडीने खातात. कधी कधी मुलांना घरी केलेली भाजी आवडत नाही, ही भाजी नको ती भाजी नको, तर त्यांना तुम्ही अशी कैरीची भाजी बनवून ठेवा, त्यांना आवडेल. अगदी एक नाही तर दोन पोळ्या खातील मुलं, इतकी छान आवडीने खातील. आता आपल्याला ना गूळ छान वितळू द्यायचा आहे, याच्याने पगळू द्यायचा आहे. बघा किती छान टेक्स्चर आलेलं आहे आपल्या कैरीच्या भाजीला, किती छान दिसते आणि खायला पण खूपच छान लागते. आता आपल्याला गूळ टाकल्यावरती जरासं पाच एक मिनटं अजून होऊ द्यायचे आहे, म्हणजे गूळ पण वितळेल आणि आपल्या कैरीच्या फोडीमध्ये गूळ पण छान अगदी मुरेल आणि आपली कैरीची भाजी छान लागेल चविष्ट. आता पाच मिनटं आपण हिला झाकण न ठेवता होऊ द्यायचे आहे. हे बघा, छान आपल्या कैरीच्या भाजीला अशी मस्त उकळी आलेली आहे, म्हणजे आपला गूळ पण छान वितळला आहे. तर तुम्ही याच्यामध्ये ना अर्धा गूळ आणि अर्धी साखरही टाकू शकता, त्याच्यामुळे पण छान टेस्ट येईल. फक्त मी ते गूळ टाकलेला आहे. शुगर कधी पेशंट शुगर पेशंट असले त्यांना साखर चालत नाही तर तुम्ही फक्त गूळ टाकू शकता किंवा तुम्हाला आवडेल तुम्ही साखरही टाकू शकतात किंवा दोन्हीही तुम्ही अर्धा अर्धा प्रमाणात टाकू शकतात, त्यामुळे पण याची टेस्ट चांगली येईल. आता बघा आपला गूळ आणि साखर, तर इथे फक्त मी गूळ टाकलेला आहे, छान आपला गूळ वितळला आहे. हे बघा किती मस्त छान टेक्स्चर आलेला आहे. आता तुम्हाला इथे पातळ दिसत असेल ही, पण ज्यावेळी ही भाजी थंड होईल ना त्यावेळी हिला थोडा घट्टपणा येईल आणि थोडी पातळ पण छान लागते. हिचा हा जो पातळपणा, हा जो रस आहे ना तो जेवताना खूप छान लागतो. आपण काही लोणच्याचं रायतं कसं खातो तसं हे छान लागतं मस्तपैकी, खायला फार मजा येते. हे बघा आपल्या कैरीमध्ये छान मुरला गेलेला आहे आणि आपली कैरी पण अजून छान शिजली आहे. बघा हे बघा किती मस्त छान झालेली आहे कैरी. म्हणून पहिले आपल्याला पहिले ओव्हरकुक नाही करायची, थोडीशी शिजून घ्यायची आहे सत्तर टक्के, आणि त्यानंतर आपल्या गुळाच्या पाकामध्ये परत ती शिजेल ना, त्याच्यामुळे तिला पहिले जास्त शिजवायची नाही आहे. आता आपली कैरीची भाजी रेडी आहे. आता आपण ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. तुम्हाला मी सर्व करून दाखवते. हे बघा तयार आहे आपली कैरीची भाजी, मस्त छान चटपटी, गोड, आंबट, तिखट, अगदी छान लागते ही. जेवताना तुम्ही प्रत्येक वेळी हिला घेऊन घेऊन थोडी थोडी खाऊ शकतात. पंधरा दिवसापर्यंत तुम्ही हिला स्टोअर करू शकतात, पण तुम्हाला हिला फ्रीजमध्ये ठेवावं लागेल आणि थोडं थंड झाल्यावर ठेवा, कारण की थंड झाल्यावर थोडी घट्ट होईल आणि मुलांनाही फार आवडेल, लहानांना मोठ्यांना सगळ्यांना खूप आवडेल. कैरीचं आता सीझन येतं आहे, कैरी भरपूर येतात बाजारा मार्केटमध्ये, बाजारामध्ये, तर भरपूर प्रकारच्या कैरी असतात. तर तुम्ही अशा प्रकारे भाजी नक्की करून बघा आणि आपल्या घरच्यांसोबत शेअर करा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल ना तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.